नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत इंग्रजीला वाघिणीचं दूध म्हणणारे मराठी गद्याचे जनक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्याबद्दल. 20 मे 1850 ते 17 मार्च 1882 हा विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा कार्यकाळ आणि त्यांचं कार्यक्षेत्र होतं पुणे. अर्थात पुऱ्या महाराष्ट्रभर त्यांच्या कार्याचे पडसाद उमटत होते, परंतु भारतभर जरी उमटत असले तरी विष्णुशास्त्रींचं वास्तव्य मात्र कायमच राहिलं ते म्हणजे पुण्यात. अवघ्या 32 वर्षाचं आयुष्य लाभलेले विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं कुटुंब हे मूळचं रत्नागिरीतलं. पुढं ते कुटुंब नाशिक इथल्या त्र्यंबकेश्वर इथे स्थायिक झालं आणि नंतर पुण्यामध्ये स्थायिक झालं. विष्णुशास्त्री यांच्या आधी त्यांच्या वडिलांविषयी सांगायचं झालं तर कृष्णशास्त्री यांच्याविषयी आपल्याला माहिती घ्यावीच लागते. ते विद्वान पंडित होते. त्यांच्या कुशल आणि चाणाक्ष बुद्धीचं अनेक ठिकाणी वर्णन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. संस्कृत विद्वान मोरशास्त्री साठे यांनी त्यांच्याबद्दल लिहून ठेवलं आहे की कृष्णशास्त्री चिपळूणकर म्हणजे पुणे पाठशाळेतील संस्कृतीचे बृहस्पती आहेत. कृष्णशास्त्री हे महात्मा फुल्यांनी पुण्यात स्थापन केलेल्या भारतातल्या मुलींच्या पहिल्या शाळेचे व्यवस्थापकीय सभासद होते. असा वैचारिक वारसा विष्णुशास्त्रींना लाभला होता. पराक्रम हा केवळ रणांगणातच गाजवता येतो असं नाही, तो अनेक प्रकारे सिद्ध देखील करता येतो. शत्रूशी दोन हात करण्याचं सामर्थ्य हे लेखणीत देखील असतं हे विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी सिद्ध केलं. साहित्य, पत्रकारिता, शिक्षण, राजकारण आदी क्षेत्रात त्यांचा निर्भीड असा वावर होता. अगदी हुकूमत म्हटलं तरी चालेल. कुशाग्र बुद्धिमत्ता त्यांना लाभली होती. ते त्यांच्या भावंडांची शिकवणी घरीच घेत असत. विष्णुशास्त्री यांना त्यांच्या वयाच्या 7व्या वर्षापासून त्यांचे आजोबा उजळणी, लेखन, वाचन शिकवत असत. पेशवाईतल्या व्यक्तींच्या पराक्रमाच्या धाडसी आणि साहसी कथा तसंच मराठ्यांच्या इतिहासाची माहिती मनोरंजक पद्धतीने सांगत. त्यामुळे देशप्रेम, स्वधर्म आणि संस्कृती यांचे सर्वांगीण संस्कार त्यांच्यावर झालेले होते. विष्णुशास्त्री यांचं शालेय शिक्षण इन्फंट स्कूल आणि पुणा हायस्कूल या शाळांमध्ये झालं. ते नागनाथ अण्णांच्या वाड्यामध्ये भरणाऱ्या शाळेत मोडी, अक्षरलेखन, वाचन तसंच तोंडी हिशोब शिकलेले होते. त्यांना पुणा हायस्कूलमध्ये चिमणाजी महादेव, नारायणकृष्ण गोखले आणि वामन आबाजी मोडक यांच्यासारखे चांगले शिक्षक लाभले. ते पुणा हायस्कूलमध्ये कृष्णशास्त्री वैजापूरकर या शास्त्रींकडून संस्कृत विषय उत्तम प्रकारे शिकले.
विष्णुशास्त्री यांनी शाळेत असताना ऑलिव्हर गोल्डस्मिथचं the डेझर्टेड व्हिलेज हे दीर्घकाव्य बिनचूक पाठ करून चिमणाजी महादेव या शिक्षकांकडून हातरुमाल बक्षीस म्हणून मिळवला होता. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी नारायण भिकाजी गोगटे यांच्या कन्येशी म्हणजेच काशीबाई यांच्याशी झाला. पुणा कॉलेज आणि डेक्कन कॉलेजमधून विष्णुशास्त्रींनी 1971मध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्यांना अनेक व्यासंगी अध्यापकांचा सहवास लाभला. त्यांना वाचनाचं व्यसन जडलेलं होतं. पुण्यात रविवारी भरणाऱ्या बाजारातून जुनी पुस्तकं विकत घेऊन वाचनाची भूक ते भागवत असत. वैयक्तिक आणि सामाजिक आयुष्यात आलेल्या कठीण प्रसंगांवर मात करत त्यांनी सामाजिक कार्याची धुरा अगदी समर्थपणे सांभाळली. प्रसिद्ध इंग्रजी कवी विल्यम वर्ड्सवर्थ यांचे नातू त्यांना डेक्कन कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून शिकवायला होते. वर्ड्सवर्थ यांच्या शिकवण्याचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता. त्यांच्यामुळेच त्यांनी ग्रीक, रोमन आणि इंग्रजी इतिहासकारांचे ग्रंथ वाचून काढले. त्यांनी इतिहास, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र आणि नीतिशास्त्र तसंच इंग्रजी, संस्कृत आणि मराठी या विषयांचा अत्यंत सूक्ष्म आणि सखोल अभ्यास केला. BA होण्यापूर्वीच ते वडिलांच्या शालापत्रक या मासिकाचं काम पाहत असत. मात्र त्यातून ब्रिटिश सरकारचं धोरण आणि मिशनरी यांच्यावर केलेल्या टीकेमुळे ते मासिक ब्रिटिशांनी 1875मध्ये बंद पाडलं. पण त्यापूर्वीच 25 जानेवारी 1874ला विष्णुशास्त्रींनी निबंधमाला हे मासिक सुरू केलं होतं. ते त्यांनी एक हाती 7 वर्ष म्हणजे अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत चालवलं. 1818 ते 1874 हे प्राधान्याने भाषायुग असं देखील म्हटलं जातं. या काळामध्ये शालेय वाङ्मयाचा काळ असंही म्हणतात. या काळातला निबंध वाङ्मयाचा विचार केला तर प्रबोधनाच्या उर्मीतून झालेली प्राथमिक स्वरूपाची निबंधरचना असं या निबंधांचं स्वरूप होतं. साहजिकच तत्कालीन काळातील राष्ट्रवादाच्या विचारभावनेला उद्गार देण्याचं प्रमुख कार्य या निबंधांनी केलं असं म्हणता येईल. निबंधमाला पूर्वकाळात भारतीयांमधला कोप लोप पावलेला स्वाभिमान जागृत करण्याचं कार्य निबंधमालेनं केलं. हे करताना विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी परंपरा रक्षणाबरोबरच पाश्चात्य विद्येच्या ग्रहणावर भर दिला. महाविद्यालयीन शिक्षण संपल्यावर विष्णुशास्त्रींनी शिक्षकी पेशा निवडला. 1872 ते 77 मध्ये ते पुण्यात तर 1878-79 मध्ये रत्नागिरीत शिक्षक म्हणून काम करत होते. जोडीलाच निबंधमालेत देखील लेखन सुरूच होतं.
यात त्या तत्कालीन ब्रिटिश सत्तेच्या अन्यायकारक धोरणांबाबत कडाडून टीका असे. 1878मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासाची लोकांना अधिक माहिती आणि जाणीव व्हावी या हेतूने त्यांनी लेखन केलं. सामान्य जनांची अभिरुची घडावी म्हणून काव्य ते इतिहास संग्रह हे मासिक सुरू केलं. फर्ग्युसन कॉलेजच्या स्थापनेत त्यांचा पुढाकार होता. पुढे इतक्या नावारूपाला आलेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पाळंमुळं अशी रोवली गेली होती. इतकंच नाही तर त्यांनी किताबखाना नावाचं दुकान उघडलं. इंग्रजी भाषेचं महत्त्व ते जाणत असले तरी मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी त्यांची धडपड कधी थांबली नाही. मुद्रणतंत्र भारतात आल्यावर त्याचा पुरेपूर उपयोग विष्णुशास्त्रींनी करून घेतला. त्यांनी आर्यभूषण या छापखान्याचीही स्थापना केली. त्यामुळेच मुद्रण व्यवसायालाही चालना मिळाली. त्यांनी एकूण 84 अंक प्रसिद्ध केले. तो काळ बघता या सर्व घडामोडी फारच लक्षणीय ठरतात. चाललंय ते ठीक चाललंय की, ब्रिटिशांची सत्ता असली तर काय झालं, आपल्याला उत्तम नोकरीधंदा मिळतोय ना, असा कूपमंडूक विचार करणारा सामान्य तरुणही या काळात मोठ्या संख्येने होता. या तरुणांच्यात राष्ट्रीय अस्मिता जागृत करण्याचं मोठं काम करणं गरजेचं होतं. ब्रिटिशांच्या वर्चस्वाखाली देश भरडला जात असताना, अवतीभोवती प्रतिकूल वातावरण असतानाच्या या साऱ्या घडामोडी आहेत. सगळ्या परिस्थितीला विष्णुशास्त्री पुरून उरले. व्यासंग, वैचारिक बळ आणि स्वातंत्र्याकडे वाटचाल करण्याची दुर्दम्य इच्छा तसंच महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय हे शक्य नव्हतं. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या उद्देशातून 1880मध्ये त्यांनी बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या सहकार्याने पुण्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे ते इंग्रजी भाषेचं महत्त्व फार चांगल्या रीतीने जाणत होते. ब्रिटिशांच्या वर्चस्वाला त्यांनी नाकारलं, पण त्यांच्या भाषेला स्वीकारलं. खरं तर ब्रिटिशांनी स्वार्थापोटी कारकून तयार करण्यासाठी भारतीयांना शिक्षण देऊन तयार करायला सुरुवात केली होती. पण ते शिक्षण मिळाल्यानेच त्यांचा वार त्यांच्यावरच उलटवण्याच्या विचाराने प्रेरित होऊन भारतीय तरुण रक्त त्यांच्या विरोधात उभं राहत होतं. आणि त्यातलंच अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकर. शिक्षण आणि लेखणी या दोन तोफा यासाठी त्यांच्या हाती होत्या. ब्रिटिशांना हद्दपार करून स्वातंत्र्याकडे वाटचाल हे ध्येय समोर असताना इंग्रजी भाषेसंदर्भात मात्र त्यांनी एक ठाम भूमिका होती आणि ती बिलकुल विरोधात जाणारी नव्हती. संस्कृत इतकंच ते इंग्रजीचं महत्त्व देखील जाणत होते. ते इंग्रजीला वाघिणीचं दूध म्हणत असत. इंग्रजी भाषेच्या अध्ययनाने आपल्याला जगाचं ज्ञान मिळवून देणारी खिडकी उपलब्ध होते असं त्यांचं मत होतं. मित्रांनो, ही माहिती थोडी जास्त असल्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, तरी कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा ही माझी विनंती.
त्यांना टिळक आगरकरांचं समर्थ सहकार्य लाभलं होतं. या त्रयीने त्या काळामध्ये पुण्याच्या पर्यायाने भारताच्या वैचारिक क्षेत्रांमध्ये खळबळ उडवून दिली होती. शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी हे या तिन्ही शिक्षकांचं आशास्थान होतं. आपल्या वैचारिकतेची परंपरा पुढे नेण्यासाठी विद्यार्थ्यांची वैचारिक बैठक तत्कालीन गरजेनुसार राष्ट्रीयत्वाच्या भावनेने दृढ व्हावी हा त्यांचा आग्रह होता. राष्ट्रीय बाण्याचे तरुण त्यांना घडवायचे होते. विद्यार्थ्यांना आणि सामान्य जनांना स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून संघर्षासाठी तयार करण्याचं काम त्यांना करायचं होतं. त्यासाठी वर्तमानपत्रासारखं दुसरं शस्त्र नव्हतं. म्हणूनच विष्णुशास्त्रींनी 1881मध्ये केसरी हे मराठी आणि मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केलं. चिपळूणकरांच्या मृत्यूनंतर टिळकांनी ही जबाबदारी अगदी लीलया त्यांच्या पुढे चालू ठेवली. विद्वत्त, कवित्व आणि वक्तृत्व हे तीन गुण चिपळूणकर, टिळक आणि आगरकर या त्रयीसाठी खूप उपयोगाचे ठरले. या तिघांनीही एकत्र येत तत्कालीन तरुणांचा दृष्टिकोन तयार करण्याचं जे काम केलं त्याला तोड नाही. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या अगदी 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये लेखन केलेल्या विषयांवर जर उडती नजर टाकली तर त्यातलं वैविध्य आणि वैचारिकतेचे विविध आयाम लक्षात येतात. इतिहासावरचं लेखन, संस्कृत कविपंचक, बाणभट्टाच्या कादंबरी या संस्कृत ग्रंथाचा मराठी अनुवाद, निबंधमाला, पद्यरत्नाची मराठी व्याकरण, वक्तृत्व वाङ्मयविषयक लेखन, विष्णुपदीचे 3 खंड, the history of races या पुस्तकाचा मराठी अनुवाद, विनोद आणि महादाख्यायिका सॉक्रेटिसचं चरित्र, इतकं वैचारिक आणि वैविध्यपूर्ण लेखन या विद्वानाची ओळख आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना नीटपणे करून देणं हे शिक्षक, पालक म्हणून आपलं निश्चितच कर्तव्य आहे. नुसतं परीक्षेपुरतं केसरी, मराठा ही वृत्तपत्र विष्णुशास्त्रींनी सुरू केली हे ठाऊक असून पुरेसं नाही, तर तत्कालीन विद्यार्थी आणि राष्ट्रहिताचा विचार करणारे तरुण, त्यातून घडलेला हा इतिहास त्यांना समजावून सांगायला हवा. इंग्रजी, संस्कृत, मराठी या भाषा त्यांना कशा सारख्याच महत्त्वाच्या वाटत आल्या हे आजच्या विद्यार्थ्यांना कळायला हवं. म्हणजे अनेक भाषांच्या अभ्यासाचं महत्त्व त्यांना समजतं. चिपळूणकरांनी अफाट साहित्य निर्मिती केली. त्यांच्यावर अनेक पुस्तकं देखील लिहिली गेली. मराठी भाषेतल्या त्यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना मराठी भाषेचे छत्रपती शिवाजी असं देखील म्हणतात.
ते आधुनिक गद्याचे जनक म्हणून ओळखले जातात. या श्रेष्ठ ग्रंथकाराची सामाजिक सुधारणेचा वाहता झरा अशी देखील ओळख आहे. झरा पाहायला गेल्यावर परत येताना आपण काही रिकाम्या हाताने परत येत नाही. भरभरून मोकळी हवा, थंडावा आणि आल्हाद मनात साठवून परततो. तसंच विष्णुशास्त्री यांच्या विचारधारेमध्ये परिपूर्ण होण्याचं शिक्षण घेणं आपल्या विद्यार्थ्यांना शिकवता आणि पटवता यायला हवं. कारण त्यांचा राष्ट्रवाद हा तात्पुरता नव्हता, केवळ स्वातंत्र्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो अगदी प्रगतीपूरक देखील होता. तर मित्रांनो, हे होते इंग्रजीला वाघिणीचं दूध म्हणणारे मराठी गद्याचे जनक विष्णुशास्त्री चिपळूणकर. ही माहिती सकाळमधील सचिन उषा विलास जोशी यांनी लिहिलेल्या लेखातून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.